जुळे सोलापुरातील आयएमएस शाळेसमोरील राहत्या घरात मंगळवार दिनांक 7 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास एका तरुणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बाब समोर आली. ती तरुणी सोलापुरातील डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय एमबीबीएस तिसऱ्या वर्षात शिकत होती. साक्षी सुरेश मैलापुरे, वयवर्ष 25 असं मृत तरुणीचं नाव आहे. साक्षीचे वडील सुरेश मैलापुरे हे SOLAPUR शहरातील महावितरणच्या कविता नगर विभागात अतिरिक्त कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत आहेत. सोलापुरात बदली झाल्यावर ते आयएमएस शाळेसमोर राहायला होते. त्यांची मोठी मुलगी पुण्यात मेडिकल शिक्षण घेत आहे. लहान मुलगी, पत्नी आणि सुरेश मैलापुरे हे सोलापुरात राहायला होते. मंगळवार दिनांक 7 रोजी ते नेहमीप्रमाणे कामावर गेले होते. घरात पत्नी व मुलगी दोघी होत्या. मुलीची परीक्षा सुरू असल्यानं ती तिच्या खोलीत होती. अभ्यास करत असेल म्हणून तिची आई घरकामात व्यस्त होती. खूप वेळ होऊन ही मुलगी खोलीबाहेर आली नव्हती आणि आतून काहीच आवाज देखील येत नव्हता. तिच्या आईनं दरवाजा ठोठावला, पण आतून काहीही आवाज आला नाही. तिच्या मोबाईलवर कॉल करूनही ती उचलत नव्हती. यावेळी घाबरलेल्या तिच्या आईनं नातेवाईकांना व शेजाऱ्यांना बोलावून घेतलं. दरवाजा उघडताच साक्षीनं खोलीतील पंख्याच्या हुकाला स्कार्फनं गळफास घेतल्याचं दिसले. नातेवाईकांनी तिला गळफासातून सोडवून दुपारी 12:30च्या सुमारास बेशुद्ध अवस्थेत शासकीय रुग्णालयात दाखल केले. परंतु उपचारापूर्वी साक्षीचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. तिच्या मूळ गावी जत, जिल्हा सांगली इथं अंत्यसंस्कार पार पडले. दरवर्षी मुख्य परीक्षेपूर्वीची विद्यार्थ्यांची कॉलेजतर्फे पूर्व परीक्षा दिवाळीपूर्वी घेतली जाते. मेडिकलच्या तिसऱ्या वर्षाला दोनच विषय असतात. तिची पूर्व परीक्षा ही सोमवार दिनांक 6 रोजी संपली होती. साक्षी अभ्यासात हुशार होती. दोन्ही वर्ष ती चांगलं गुण घेऊन उत्तीर्ण झाली होती. तिनं आत्महत्या का केली हे अजूनही अस्पष्ट असून पोलीस कारणांचा शोध घेत आहेत. यासाठी तिचा मोबाईल जप्त केला जाईल असं पोलिसांनी सांगितलं.